Breaking news. Shahada नगरपालिका निवडणूक, इस्टिंग रूममधील मतपेट्यांमध्ये छेडछाड केल्याचा आरोप, उमेदवारांकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार. शहादा नगरपालिका निवडणूक 2 तारखेला पार पडली असून मतदानानंतर मतपेट्या शहरातील लोकमान्य टिळक टाऊन हॉल येथे सुरक्षित ठेवण्यात आल्या होत्या. मात्र या मतपेट्यांबाबत आता गंभीर वाद निर्माण झाला आहे. इस्टिंग रूममध्ये ठेवलेल्या मतपेट्यांमध्ये छेडछाड झाल्याचा आरोप काही उमेदवारांनी केला असून या प्रकरणामुळे निवडणुकीत नवीन अफवा ठरत आहे. उमेदवारांकडून सांगण्यात आले की मतपेट्या ठेवण्यात आलेल्या इस्टिंग रूममध्ये अनधिकृत व्यक्तींची ये-जा सुरू होती. सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी होत्या. तसेच काही वेळ दृष्टीआड हालचाली झाल्याचा संशय निर्माण करणारे प्रकार दिसून आल्याचे अफवा म्हटले आहे. या आरोपांवर उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी, तहसील कार्यालय आणि जिल्हा प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल केली असून संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्याची मागणी केली आहे. तक्रारीनंतर पोलीस आणि निवडणूक विभाग सतर्क झाले असून परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे. प्रशासनाकडून इस्टिंग रूम परिसरातील CCTV footage, सुरक्षा नोंदी आणि उपस्थित कर्मचाऱ्यांचे जबाब तपासले जातील अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेमुळे शहादा शहरात निवडणुकीच्या पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून मतमोजणीपूर्वीच वातावरण तापले आहे. पुढील काही तासात प्रशासन या प्रकरणावर कोणती कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
6 बजे से पेटियां यहाँ पर रखी गई। 2 तारीख से लेकर अभी तक की पूरी CCTV footage हर उम्मीदवार को मिलनी चाहिए।
क्या आप वापस दोबारा वोटिंग की मांग करेंगे?
और अगर हमें फैसला नहीं मिला, न्याय नहीं मिला, तो दोबारा उम्मीदवार, दोबारा वोटिंग की, दोबारा पूरे इलेक्शन की मांग करनी चाहिए। और मुझे नहीं, सारे उम्मीदवार को करनी चाहिए। सारे उम्मीदवार दोबारा वोटिंग होंगी शहादा शहर में और दोबारा फिर से इलेक्शन होगा।
इस संदर्भ में निवडणूक अधिकारी जो है उनसे आपकी बात हुई?
नहीं, अभी तक निवडणूक अधिकारी का हम रास्ता देख रहे हैं। अभी तक बोलना हुआ, हमारे जो पार्टी के नगर अध्यक्ष के उम्मीदवार थे मकसूद सर खाटिक, उनका बोलना हुआ, कॉल भी नहीं रिसीव किया उन्होंने, RO साहब ने, और ना अभी तक यहाँ पर विजिट दी गई।
काही वेळापूर्वी प्रभाग क्रमांक 8चे प्रतिनिधींनी आम्हाला या ठिकाणी कळवलं की स्ट्रॉंग रूमचे जे सील आहे ते सील त्या ठिकाणी 3 वेळा लावलेलं दिसत आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी चौकशी करण्यासाठी आलो असता त्या ठिकाणी जुनं सील जे त्या ठिकाणी जे फाडलेलं आहे ते पूर्णतः तिथं नष्ट केलेलं नाही आणि नंतर त्याच्या खाली नवीन सील लावलेलं आहे. आम्ही तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी विचारलं तरी ही तफावत का? त्यांनी म्हटलं की जे EVM machine आधी आणलेले होते त्यावेळेचं ते सील आहे आणि ज्यावेळेस मतदान करून आलो त्यानंतर मग ते EVM machine जे मध्ये ठेवलं त्याच्यानंतरचं नवीन त्या ठिकाणी सील लावण्यात आलं. आमचा प्रश्न असा आहे, त्या ठिकाणी सहाय्यक निवडणूक अधिकारी जे आहेत त्या सीलवर त्यांची त्या ठिकाणी स्वाक्षरी आहे. आमचा प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित होतो, जर जुनं सील त्या ठिकाणी लावलेलं होतं त्यावेळेस तुम्ही पूर्णतः ते नष्ट का नाही केलं? याच्याने आमच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे. संपूर्ण उमेदवारांच्या आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे की या ठिकाणी काहीतरी छेडखानी झालेली आहे का? आम्ही सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांना या विषयी प्रश्न विचारणार आहोत आणि जुना जो तो व्हिडिओ असेल त्या ठिकाणी त्यांनी ज्यावेळेस सील त्या ठिकाणी लावलं त्यावेळेस त्यांनी जे व्हिडिओ काढलेला असेल तो व्हिडिओ चेक केल्यानंतर आमच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो त्यावेळेस नाहीसा होईल. जोपर्यंत तो पाहू शकत नाही तोपर्यंत आम्ही सर्व उमेदवारांच्या मनामध्ये तो संभ्रम कायम राहील.
मैं संतोष सुरेश वाल्ले, भारतीय जनता पक्ष का उम्मीदवार हूँ। ये जो अफवाह की बातों पर जो लोग यहाँ पे गोला हुए हैं, तो ऐसी कुछ बात नहीं है। कोई तो भी लेडीज ने यहाँ पे आके बोला कि सील तोड़ा है, पर ये सब झूठ बात है। जिस लोगों ने अफवाह कही है उस लोगों के ऊपर गुना दाखिल होना चाहिए, मेरा ऐसा वैयक्तिक मत है। और ये जो पूरे शहर के अंदर वातावरण खराब किया गया है, तो जिसने भी किया है वो आदमी को पकड़ के पुलिस प्रशासन ने इसके ऊपर कार्रवाई किए करने को होना।
यहाँ पर सील टूटने की बात कही जा रही है, क्या कहेंगे? वो भी उम्मीदवार है, उम्मीदवार ही अंदर जा सकते हैं और आ सकते हैं।
जी, उम्मीदवार ने पहले तो पूर्ण अधिकारी को लेके पूछना चाहिए, पूरी तहकीकात करनी चाहिए। कुछ भी झूठी अफवाह करके लोगों के अंदर बातें, वातावरण खराब किया जा रहा है, ऐसे कुछ बात नहीं है।
नहीं, यहाँ पर निवडणूक अधिकारी भी अभी तक पहुंचे नहीं है। बहुत गंभीर विषय होता है ये, ऐसी बातें, तो क्या कहना चाहेंगे इसमें?
नहीं, यहाँ पे पुलिस प्रोटेक्शन है और निवडणूक अधिकारी यहाँ पे अभी आने वाले हैं 5-10 मिनट में, वो आपको बोलेंगे।
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.